नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेत्री मुक्ता बर्वे ही वयाच्या सेहेचाळीसव्या वर्षीही अविवाहित आहे आणि आता अभिनेत्री मुक्ता बर्वेने पहिल्यांदाच तिच्या लग्नाबाबत मोठं भाष्य केलं आहे. मुक्ताने अद्याप लग्न का केलं नाही असा प्रश्न तिला नेहमीच विचारला जातो आणि यावरच नुकताच तिने सडेतोड उत्तर दिलं आहे. मी या प्रश्नाचं उत्तर देतच नाही, कारण मला कोणी समोरून येऊन असं विचारतही नाही. मला वाटतं तशी गरजही नाही, कारण कोणाच्या वैयक्तिक आयुष्याविषयी का विचारावं आणि कोणी आपल्या खाजगी आयुष्याविषयी का उत्तर द्यावं. केवळ मी समाज माध्यमांमध्ये काम करते म्हणून कोणीही मला काहीही विचारू शकेल असा त्याचा अर्थ नाही. पूर्वी मला लग्नाबाबत गंमत म्हणून विचारलं जायचं, कारण तेव्हा स्थळं यायची आणि ती अजूनही येतात, पण त्याची चर्चा किंवा तो विषय असू नये, कारण वैयक्तिक आयुष्य हे नेहमीच खाजगी असतं आणि माझं क्षेत्र म्हणून जे काम आहे ते वेगळं आहे. माझं वैयक्तिक आयुष्य मी माझ्या कामापेक्षा कायमच लांब ठेवलं आहे, ते एकत्र करण्याची मला गरज वाटत नाही, असे अभिनेत्री मुक्ता बर्वेने अजूनही अविवाहित का आहेस या प्रश्नाचं उत्तर देताना म्हटलं आहे.